नव्या प्रभाग रचनेतून सर्व विरोधक संपवण्याचा आमदार जगतापांचा डाव, समर्थकांचे सेफ तर विरोधकांच्या वॉर्डांची तोडफोड, नेमकं घडलंय काय? मंडळी, नुकतीच अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. या प्रभाग रचनेनंतर विरोधकांचे आरोप आणि जनतेतील मतमतांतरे ही चर्चेत आली. यातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहरातील विरोधी गट अर्थात ठाकरेंची शिवसेना आणि ज्यांनी खासदारकीला विखेंच्या विरोधात आणि विधानसभेला जगतापांच्या विरोधात काम केलं होतं ते माजी नगरसेवकांच्या वॉर्डांची पूर्णतः मोडतोड करण्यात आली आहे. संग्राम जगताप यांनी या प्रभाग रचनेद्वारे विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचा डाव टाकलाय का? विरोधकांचं नेमकं म्हणणं काय आहे? आगामी मनपाच्या निवडणुकीत नेमक्या कशा हालचाली होतील, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय नगर न्यूज ट्वेंटी फोर. मंडळी, नुकतीच महानगरपालिकेची प्रारूप रचना प्रसिद्ध झाली आहे. यात आता आमदार संग्राम जगतापांच्या समर्थकांचे वॉर्ड हे जैसे थे प्रमाणे सेफ ठेवण्यात आले, तर विरोधकांच्या वॉर्डांची तोडफोड करण्यात आली आहे असा दावा काहींकडून करण्यात येतोय. या रचनेकडे पाहिलं तर माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी महापौर अनिल शिंदे, माजी गटनेते तथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, निखिल वारे, अविनाश घुले, धनंजय जाधव, शीतल जगताप यांच्या सोयीस्कर वॉर्ड रचना झाल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे भाजपाचे माजी शहराध्यक्ष भैया गंधे, ठाकरे सेनेचे योगीराज गाडे यांची मात्र गोची झाल्याचं दिसतंय. नव्या वॉर्ड रचनेमुळे माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांच्या पारंपरिक वॉर्डाची तोडफोड झाल्यानं त्यांना नव्या प्रभागाचा शोध घ्यावा लागणार आहे. यासोबतच मध्य शहरात ठाकरे सेनेचे वर्चस्व मानले जात होते, मात्र मध्य शहराचा भाग चार वॉर्डाला विभागून जोडला गेल्याचं दिसतंय. त्यातच आता हरकती नोंदवण्याच्या शेवटच्या दिवशी उद्धव सेनेनं एकत्रितरित्या विविध चौदा मुद्द्यांवर हरकती नोंदवल्यात. प्रभाग पुनर्रचनेत नागरिकांची गैरसोय आहे. शिवसेनेचा पारंपरिक मतदार बालेकिल्ला असणाऱ्या सर्वत्र प्रभागांची आक्षेपार्ह मोडतोड केली आहे. विशेषतः सन दोन हजार अठराच्या रचनेतील प्रभाग क्रमांक सात, आठ, दहा, बारा, तेरा, पंधरा, सोळा या शिवसेनेच्या सर्वच प्रभागांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड केली असून विरोधकांची कोंडी करण्याचा हेतू यामागे असल्याचं या हरकतीत नमूद करण्यात आलंय. मंडळी, यामुळे सध्या नगर शहरात विरोधी गटातील अनेक नगरसेवकांमध्ये चलबिचल असून आता त्यांची हरकतींवरील सुनावणीकडे नजर लागली आहे. दरम्यान आमदार जगताप हे सर्वसमावेशक राजकारणी असून त्यांना अशा पद्धतीचं राजकारण करण्याची गरज नसल्याचं जगताप समर्थकांमधून सांगितलं जात आहे. मंडळी, तुम्हाला एकंदरीत या घडामोडींवर नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत नमस्कार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.